नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन ह्या उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे दिलीप पाटील लिखित देवा तू कुठे कुठे आहेस. तर सादर आहे दिलीप पाटील लिखित कथा देवा तू कुठे कुठे आहेस. शीतल मॅडम, जनरल मॅनेजर साहेबांनी आपल्याला ऑफिसमध्ये बोलवलंय, शिपायाने निरोप दिला. शीतल आज पुन्हा ऑफिसला वीस मिनिटं उशिरा आली होती. जनरल मॅनेजर जाधव साहेब नेहमीच ऑफिसला पाच ते दहा मिनिटं लवकर येत असत. ऑफिस नेहमी नऊ वाजता सुरू होई व साडेपाच पर्यंत त्याची वेळ असे. शीतल एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या ऑफिसमध्ये जनरल मॅनेजर साहेबांची पी ए म्हणून काम करत होती. शीतल बीकॉम झाली होती व तिने टॅली पॅकेजचा कोर्स केला होता. जनरल मॅनेजर साहेब सकाळी ऑफिसला लवकर आल्यानंतर ते आदल्या दिवशी आलेल्या पत्रांना काय उत्तर द्यायचं त्याचं नियोजन करून यायचे. उत्तरं देण्यासाठी ते साधारणपणे अर्धा तास घ्यायचे व नंतर कंपनीच्या वर्कशॉपमध्ये फेरफटका मारत असत. प्रॉडक्शन डिपार्टमेंटला योग्य त्या सूचना करून आलेल्या ऑर्डर लवकर पूर्ण व्हाव्यात असा त्यांचा प्रयत्न असे. पण सकाळी शीतल लवकर न पोहोचल्यामुळं त्यांनी केलेलं नियोजन हे बारगळत असे. त्यामुळे ते स्वतःवर आणि इतर स्टाफवर चिडत असत. मिस शीतल, आपण गेले तीन चार दिवस पंधरा ते तीस मिनिटं उशिरा येतात. आपली तब्येत व्यवस्थित आहे ना? की घरी काही फॅमिली प्रॉब्लेम आहे का? आपण मनमोकळेपणे सांगितलं तर मी त्यावर वैयक्तिकरित्या मार्ग काढू शकतो. कंपनीच्या नियमाप्रमाणे सलग तीन दिवस आपण पंधरा मिनिटापेक्षा अधिक काळ उशिरा आल्यानंतर आता आपले दोन तास पगाराचे कापले जातील. प्रश्न दोन तासाचा नाही, पण त्यामुळे आपली इमेज खराब होत आहे याची मला चिंता आहे. जाधव साहेब खरोखरच आपल्या कुटुंबाप्रमाणे प्रत्येक स्टाफची वैयक्तिकरित्या चौकशी करत असत व वैयक्तिक प्रश्नांसाठी मार्ग काढून आपलं व ऑफिसचं एकंदरीत काम प्रगतीपथावर राहावं असा त्यांचा कटाक्ष असे. ते मिलिटरी मन होते. पुण्यातल्या एनडीएमधून त्यांनी इंजिनिअरिंगमध्ये बीटेक केलं होतं. ते तोफगोळा तज्ज्ञ होते. गेले पाच वर्षांपासून ते या कंपनीत जनरल मॅनेजर म्हणून काम करत होते. वेळेच्या शिस्तीत त्यांचा हात कोणी धरला नसता. वयाच्या पन्नासाव्या वर्षी त्यांनी मिलिटरीमधून कर्नल म्हणून व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली होती. या कंपनीत ते पाच वर्षांपूर्वी रुजू झाले होते. ही कंपनी मिलिटरी तोफ होण्यासाठी लागणारे बरेचसे स्पेअर पार्ट तयार करत होती. कर्नल साहेबांच्या अनुभवाचा कंपनीला खूपच फायदा होत होता. त्यामुळं कंपनीचे चेअरमन साहेब कर्नल साहेबांवर खुश होते. गेल्या पाच वर्षात कंपनीची उलाढाल कर्नल साहेबांच्या मार्गदर्शनामुळे चौपट झाली होती. तसंच कंपनीचे दोन ठिकाणी नवीन वर्कशॉप घेऊन तेथेही उत्पादन सुरू झालं होतं. शीतल म्हणाली, सर, कृपया माझी इमेज खराब करू नका. त्यासाठी मी उद्यापासून वेळेत येत जाईन सर. मी आपणास शब्द देते. शीतल खरोखरच गुणी मुलगी होती. ती आपल्या कामात खूपच तरबेज होती. साहेबांचा पत्रव्यवहार झाल्यानंतर ती अकाउंट डिपार्टमेंटला मदत करत होती. तिच्या टॅली पॅकेजच्या अनुभवाचा अकाउंटच्या लोकांना खूपच फायदा होत होता. तसंच साहेबांची पी ए म्हणून ती बाहेरून आलेले गेस्ट, मटेरियल सप्लायर यांच्या मीटिंग खूपच छानपैकी अरेंज करत होती. त्यामुळे साहेब तिच्यावर खुश होते. पण ती सकाळी उशिरा येत असल्यामुळं साहेबांचा मूड खराब होत असे. आज एक फॉरेनची कंपनी जॉईंट व्हेंचर करण्यासाठी कंपनीच्या ऑफिसमध्ये दुपारी तीन वाजता त्यांच्या शिष्टमंडळासह आली. त्यांची मीटिंग दुपारी तीन ते पाच या वेळात होती. शीतलनं मीटिंगचं नियोजन खूपच छान केलं. प्रेझेंटेशन काय करायचं हे तिनं आपल्या बुद्धीनं साहेबांना सुचवलं. साहेबांनी जे प्रेझेंटेशन अगोदर द्यायचं ठरवलं होतं त्यामध्ये शीतलनं आपले मुद्दे टाकले होते आणि नेमके हेच मुद्दे फॉरेनच्या लोकांना खूप आवडले. या मुद्द्यांना दरवेळी फॉरेनचे लोक "We appreciate this point" असं नेहमी म्हणत असत. मीटिंगच्या वेळी शीतल, जाधव साहेब व टेक्निकल स्टाफ उपस्थित होता. चहा पाणी, नाश्ता हे सर्व शीतलनं असं खुबीनं तत्परतेनं नियोजन केलं की साहेबांना यासाठी एकदा सुद्धा तिला सांगण्याची वेळ आली नाही. मुख्य म्हणजे हे मांडत असताना त्याचा आवाज अजिबात येत नव्हता. मीटिंगमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येत नव्हता आणि मीटिंग आपल्या पॉईंटनुसार पुढे पुढे सरकत होती. फॉरेन कंपनीच्या मंडळींच्या चेहऱ्यावरून हा अंदाज येत होता. साडेपाच वाजता मीटिंग संपली आणि जॉईंट व्हेंचर पक्क झालं. त्यामुळे कंपनीची आताची उलाढाल शंभर कोटीहून पुढील वर्षात दोनशे कोटी व येत्या पाच वर्षात एक हजार कोटींपर्यंत जाईल असा अंदाज होता. ह्यात शीतलच्या नियोजनाचा भाग खूपच मोलाचा होता. साहेब जरी सकाळी तिच्यावर नाराज असले तरी संध्याकाळी ते खूपच खुश होते. दुसऱ्या दिवशी सकाळी शीतल लवकर आली. आल्या आल्या तिला साहेबांनी बोलवलंय असा शिपायानं निरोप दिला. साहेबांनी आल्या आल्या बोलावलं म्हणजे काल आपली काही चूक झाली का अशी शीतलला भीती वाटली. ती घाबरत घाबरत साहेबांच्या ऑफिसमध्ये पोचली. मिस शीतल, आपण घाबरलात का? शीतलच्या थरथरणाऱ्या अंगाकडे पाहून साहेब बोलले. नाही नाही सर, शीतल म्हणाली. Be comfortable, please sit down, don't bother. आपल्याला काय घ्यायला आवडेल, चहा का कॉफी? साहेबांनी विचारलं. तसं विशेष काही नाही सर, आपण जे घेता तेच मी घेईन, शीतल म्हणाली. मी तर नेहमी कॉफी घेतो, तुम्ही काय घेता? सर, मी नेहमी चहा घेते, शीतल म्हणाली. मग ठीक आहे, आज मी तुमच्याबरोबर चहा घेतो. Your choice is my choice. Are you happy now? Jadhav साहेब म्हणले. चला, म्हणजे साहेब आज खुश आहेत, शीतलला वाटलं.
मिस शीतल, काल तुमच्या प्रेझेंटेशनचा मला खूपच फायदा झाला. माझ्या प्रेझेंटेशनमध्ये आपण सुचवलेल्या पॉईंटमुळे फॉरेनच्या लोकांना आवडेल असंच प्रेझेंटेशन झालं. Your micro thinking I appreciate. I am very happy. मी तुम्हाला ह्या महिन्यापासून स्पेशल पगारवाढ देत आहे, जाधव साहेब म्हणले. एक्सक्यूज मी सर, कंपनीचं काम करणं हे तर माझं कामच आहे. त्यासाठीच तर तुम्ही माझी नेमणूक केली आहे. त्यामुळे माझं काम विशेष आहे असं मला वाटत नाही. कृपया आपण आत्ताच मध्ये पगारवाढ देऊ नये सर. नियमित पगारवाढ असेल त्याच वेळी पगार वाढवावा अशी माझी नम्र विनंती आहे. माझ्या आईला ते आवडणार नाही, शीतल म्हणाली. पाच मिनिटात शिपाई स्पेशल चहा घेऊन आला. साहेबांनी स्पेशल चहाचा आस्वाद शीतल बरोबर घेतला. साहेब म्हणाले, आज माझ्याकडून डिक्टेशन जास्त नाही. आज आपण अकाउंटच्या लोकांना मदत करू शकता. बाय the way, आपलं ऑफिस अधिक व्यवस्थित व्हावं म्हणून तुमच्या काही सूचना आहेत का? शीतल म्हणाली, सर, अकाउंटच्या फाईल व्यवस्थित लावलेल्या नाही आहेत. त्यामुळं पाठीमागील रेफरन्स शोधताना त्यात वेळ खूप जातो. त्याला मी नॉन प्रॉडक्ट टाईम असं म्हणते सर. या फाईल व्यवस्थित लावल्या तर आपला बराचसा वेळ वाचेल असं मला वाटतं. Very nice, very nice. साहेबांनी बेल वाजवली, शिपायाला बोलवलं आणि अकाउंट मॅनेजर काळे साहेबांना बोलवायला सांगितलं. मिस्टर काळे अकाउंट्स मॅनेजर होते. ते ऑफिसमध्ये दोन मिनिटात आले. मिस्टर काळे, मिस शीतल म्हणतात की आपल्या फाईल अस्ताव्यस्त आहेत, त्यामुळे रेफरन्स शोधताना बराच वेळ जातो. हे खरंय का? साहेबांनी विचारलं. नाही साहेब, विशेष काही नाही. काळेसाहेब काहीतरी बोलायचं म्हणून बोलले. जाधव साहेब म्हणाले, मी आता काय सांगतो ते ऐका. मिस शीतल आपणास फाईल लावून देण्याची सिस्टीम तयार करून देतील. आज त्यांना इतर काहीच काम सांगू नका. आज त्या दिवसभर फाईल लावून देतील त्यांच्या पद्धतीनं. त्यांना फाईल लावून देणं यात एक किंवा दोन दिवस जातील, हरकत नाही. पण एकदा सिस्टीम झाली की ती कायमची तुम्ही फॉलो करा. त्यामध्ये टाळाटाळ चालणार नाही. Do you understand? Yes sir, Kale साहेब बोलले. Okay, go ahead, take the help of Miss Sheetal, Jadhav साहेब म्हणाले. येस सर, काळेसाहेब बोलले. शीतल काळेसाहेबांबरोबर बाहेर आली. आज दिवसभर शीतलनं सांगितल्याप्रमाणे काळेसाहेबांनी त्यांच्या अकाउंटच्या फाईल लावल्या. कपाटातील अनावश्यक फाईल्स बाजूला काढल्या. कपाटं स्वच्छ केली. काळेसाहेबांना सुद्धा हे आवडलं. त्यांचा वेळ सुद्धा फाईल शोधण्यात बराच वेळेला जात असे. फाईल सिस्टमॅटिक लावाव्या असं त्यांना बरंचदा वाटे, पण कामाच्या गडबडीत ते राहून जाईल. दुसऱ्या दिवशी सकाळी जनरल मॅनेजर साहेब नऊच्या आत आले. आल्या आल्या त्यांनी काळेसाहेबांना कालची प्रगती विचारली. काळेसाहेब म्हटले, साहेब, फाईल लावण्याचं काम सत्तर टक्के झालंय. आज सुद्धा मला शीतलची फाईलच्या कामासाठी गरज आहे. जाधव साहेब म्हणाले, ओके, गो अहेड.
आज दिवसभर शीतल बाकीच्या फाईल्स लावत होती. दुपारी दोन वाजता फाईल लावण्याचं काम संपलं. त्यानंतर तिनं आपला नेहमीचा विषय म्हणजे अकाउंटची कामं केली. गेले दोन दिवस शीतल काळेसाहेबांचंच काम करत होती, त्यामुळे काळेसाहेब खुश झाले. त्यांचा डिपार्टमेंट, त्यातली कपाटं, टेबल आणि त्यांचा एरिया खूपच स्वच्छ झाला होता. त्यामुळे आनंदी वातावरण होतं. साहजिकच आहे, स्वच्छ वातावरणात कोणालाही काम करायला आवडतं. तिसऱ्या दिवशी जाधव साहेबांनी काळेसाहेबांना बोलावलं. काळेसाहेबांनी गेले दोन दिवसातील फाईल लावण्याची प्रगती सांगितली. साहेब खुश झाले, म्हणाले, आता एक काम करा, डिझाईन, प्लॅनिंग, मार्केटिंग, प्रोडक्शन या सगळ्या डिपार्टमेंटच्या हेडना तुम्ही बोलवा. त्यांची पंधरा मिनिटात एक मीटिंग घ्या. त्या मीटिंगला मिस शीतल यांना बोलवा. त्या फाईल लावण्याची सिस्टीम समजावून सांगतील. त्या आज फिजिकल काम करणार नाहीत, पण मार्गदर्शन करतील. त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्याची जबाबदारी तुमच्यावर असेल. काही अडचण असेल तर तुम्ही मिस शीतल यांचा गायडन्स घ्या. Okay, go ahead. Yes sir, काळेसाहेब बोलले. पंधरा मिनिटातच सर्व हेडना कॉन्फरन्स रूममध्ये बोलवण्यात आलं. शीतलला सुद्धा बोलवलं. शीतलनं सर्वांना फाईल लावण्याची सिस्टीम समजावून सांगितली आणि पंधरा मिनिटात गेल्या दोन दिवसात अकाउंट डिपार्टमेंटच्या फाईल कशा लावल्या आहेत हेही दाखवलं. सर्वांनी ते पाहिलं. मुख्य म्हणजे डिपार्टमेंट एरियामधील स्वच्छता पाहून सर्वजण खुश झाले. आपल्या प्रत्येकाच्या डिपार्टमेंटमध्ये अशी फाईल सिस्टीम आपण राबवूया हे त्यांनी मान्य केलं. पुढच्या दिवशी शीतल चाळीस मिनिटं उशीरा आली. आल्या आल्या जाधव साहेब तिच्यावर खूपच खवळले. मान खाली घालून शीतल अपराधी भावनेनं सर्व ऐकत होती. त्यानंतर जाधव साहेबांनी डिक्टेशन सांगितलं. आज डिक्टेशनची खूपच पत्र होती. ती सर्व करता करता दुपारी तीन वाजले. जाधव साहेबांच्या बाचीचं लग्न उद्यावर आलं होतं. बहिणीचीच मुलगी. खरं तर त्यांना दोन दिवसांची सुट्टी हवी होती, पण परदेशी कंपनीबरोबर जॉईंट व्हेंचर झाल्यामुळं त्यानंतर त्यांचा पत्रव्यवहार प्रचंड वाढला आणि त्याचा ताण जाधव साहेबांवर आला. अर्थात त्यामुळे शीतलचं काम वाढलं होतं. तरी पण ती हसत मुखानं आपलं काम करत होती आणि याचं सर्वांना आश्चर्य वाटत होतं. दुपारी तीन वाजता जाधव साहेब आज बाहेर पडणार होते. त्यापूर्वी त्यांनी पाच मिनिटं अगोदर अकाउंट डिपार्टमेंटमधील सौ संगीता पवार यांना बोलावलं. मिसेस पवार, मी आपल्याला आपल्या ऑफिसबाहेरील एक छोटंसं काम सांगणार आहे. माझी विनंती आहे, आपण ते मनापासून कराल. अर्थात त्यासाठी आपले साधारण दोन तास खर्च होतील, तेही रविवारी सुट्टीच्या दिवशी. आपली काही हरकत आहे का? म्हणजे येत्या रविवारी आपलं कुठं बाहेर जायचं काही प्रोग्राम ठरलाय का? अहो सर, आपण विनंती काय करताय आणि तसंही या रविवारी आम्ही कुठं बाहेर जाणार नाहीये. दर रविवारी बाहेर जाणं आमच्यासारख्या सामान्य कुटुंबांना परवडतं का? सौ संगीता पवार म्हणाल्या. हम्म, you are right, absolutely. ठीक आहे, मग मी तुम्हाला काम सांगतो. आणि जाधव साहेबांनी सौ संगीता पवार यांना काम सांगितलं.
रविवारी संगीता पवार यांच्या घरी त्यांच्या नणंदबाई अचानकपणे आल्या. अर्थात त्या सकाळी दहा वाजता आल्या. त्यांच्या महिला मंडळाची ट्रीप नागपूरला चालली होती. आज महिला मंडळाचं पुणे दर्शन होतं. नणंदबाईंना आपल्या भावानं पुणे दर्शन अनेक वेळेला घडवलं होतं, त्यामुळं त्यांना त्यात विशेष रुची नव्हती. त्यांची रेल्वे संध्याकाळी दहा वाजता होती, त्यामुळे भावाच्या कुटुंबियांची भेट घ्यावी असं त्यांनी नियोजन केलं होतं. काल शनिवारी रात्री त्यांचा अचानकपणे फोन आला. सौ संगीता पवार किंचित घाबरल्या, पण नणंदबाई म्हटल्या, मी दुपारी चार वाजता तुमच्या घरून निघणार आहे. मला पुण्यातल्या एका मैत्रिणीकडे जायचंय. खूप वर्षांपासून तिची भेट घेतलेली नाही. संगीता पवार यांना हायसं वाटलं. संध्याकाळी पाच वाजता संगीता पवार शीतलच्या घरी आल्या. घर म्हणजे चाळीत असणाऱ्या पुढे मागे दोन खोल्या. अचानकपणे सौ संगीता पवार शीतलच्या घरी आल्यामुळे शीतलची गडबड झाली. संगीता मॅडम, आपण आज अचानक माझ्या घरी? शीतलनं विचारलं. अगं शीतल, त्याचं काय झालं, आमच्या यांच्या ओळखीचे एक मित्र आहेत, त्यांच्या मिसेस आजारी आहेत. आमचे हे खूप दिवसापासून त्यांना पाहायला जायचं असं म्हणत होते, पण तुला तर माहितीच आहे आपल्या कंपनीच्या कामाच्या गडबडीत हे जमत नव्हतं. आज आमच्या यांनी खूपच फोर्स केला, त्यामुळे त्यांच्या मित्राच्या मिसेसला पाहून आलो. पुढं त्यांना त्यांच्या एका मित्राला भेटायला जायचं होतं. मला ते म्हणत होते आपण दोघं जाऊ, पण मग घरी जायला खूपच उशीर झाला असता आणि संध्याकाळची सर्व कामं आवरायला खूप वेळ झाला असता, म्हणून मी त्यांना म्हटलं मी घरी जाते. ते हो म्हणाले. आता तुझं घर जवळच आहे, खूप दिवसापासून तू आमच्या घरी कधी येणार अशी मागे लागली होतीस. चला म्हटलं दहा मिनिटं शीतलच्या घरी जाऊया. काही अडचण नाही ना ग, कोणी अचानक तुमच्या घरी आलं तर चालतं ना? अहो संगीता मॅडम, आमच्या इकडं घरात खूप माणुसकी आहे. आमच्या आईला तर माणसं आलेली खूप आवडतात, कारण तिला आता आजारपणामुळे घराच्या बाहेर जास्त फिरता येत नाही. थांबा एक मिनिट हा, मी आईला बोलावते. शीतल आतल्या घरात गेली व येताना पाण्याचा ग्लास घेऊन आली. तिच्याबरोबर तिची आई आली. आईनं संगीता पवार यांना नमस्कार केला. या आई, बसा शेजारी. एका खुर्चीवर शीतलची आई बसली. शीतलनं संगीता पवार यांची आपल्या आईबरोबर ओळख करून दिली. शीतल म्हणाली, मॅडम तुम्ही आईशी बोलत बसा, मी चहा करते. शीतल, माझा चहा झालाय आणि मी काही तुझ्याकरता अनोळखी आहे का? अगं आपण दोघीजणी एकाच कंपनीत काम करतो ना, बैस इथं, आपण थोडा वेळ गप्पा मारू, संगीता पवार म्हणाल्या. बाहेरच्या खोलीत दोनच खुर्च्या होत्या. शीतल आतमध्ये गेली व तिनं एक बसायची छोटीशी चटई आणली व त्यावर आई शेजारी बसली. आतून एका लहान मुलीचा रडण्याचा आवाज आला. घरात छोटं बाळ आहे का? संगीता पवारांनी विचारलं. शीतलच्या आई म्हणाल्या, हो मॅडम, शीतलच्या मोठ्या बहिणीचं आहे.
मोठी बहीण कुठे? संगीता पवारांनी विचारलं. ती बाळाचं औषध आणायला बाहेर गेलीये, येईल आत्ता लगेचच, आई म्हणाली. शीतलनं छोट्या मुलीला बाहेर आणलं व ती तिला घराच्या आत बाहेर करून तिचं रडणं थांबवण्याचा प्रयत्न करत होती. आई म्हणाल्या, मॅडम काय सांगू, माझ्या शीतलला अहो खूप काम करावं लागतं. खरं तर तिला पुढे खूप शिकायचं होतं, पण पाच वर्षांपूर्वी तिच्या वडिलांचा अपघातात मृत्यू झाला. त्यात खूप पैसा खर्च झाला. अपघातानंतर शीतलचं कसं तरी कॉलेजचं शिक्षण पूर्ण झालं. तिला पुढे शिकायचं होतं, पण तिच्या मोठ्या बहिणीचं लग्न लगेचच अगदी साधेपणानं करून दिलं. शीतलचा मोठा भाऊ जास्त शिकला नाही. वाईट त्याचं वाटत नाही हो, पण त्याला आता दारूचा नाद लागलाय. सकाळी घराबाहेर पडतो ते संध्याकाळी दारू पिऊनच घरी येतो. सुरुवातीला आम्हाला वाटलं होईल लवकर बरा, हे त्याचं व्यसन सुटेल, पण ते उलट आता वाढतच चाललंय. त्यामुळे घरात तो सारखी भांडणं करत असतो आणि त्यालाच मी वैतागली आहे. माझी शीतल खूप गुणाची मुलगी आहे हो. ती घरात सर्वात लहान आहे, पण आज तीच कुटुंब चालवते. आई काळजी करू नका, आपण काहीतरी मार्ग काढूया, आईला धीर देण्यासाठी संगीता पवार म्हणाल्या. मॅडम, मुलाचं तसं आणि त्याच्या मागची मुलगी म्हणजे संगीताची मोठी बहीण, तिचं असं. तिचं काय झालं? तिला पहिली मुलगी झाली. तिची सासू खूपच खाष्ट आहे. ती म्हणते आमच्या घराण्यात कोणालाही पहिली मुलगी झालेली नाही आणि म्हणून तिनं शीतलच्या बहिणीला माहेरी पाठवलंय. शीतलचे वडील गेल्यानंतर मला आजारपण सुरू आहे. त्यात मोठा मुलगा आणि ही लग्नाची मुलगी यांच्या काळजीमुळं माझं बीपी आणि डायबेटीस वाढलंय. त्यामुळे औषधांचा खर्चही खूप वाढलाय. शीतल नोकरी करते म्हणून तरी सध्या आम्ही घरी अर्धी भाकरी खातोय हो. घरातलं सर्व आवरून बाहेर पडता पडता तिला निघतानाच पंधरा वीस मिनिटं उशीर होतो. त्यामुळे कंपनीत पोहोचायला पुढे उशीर होतो. ती माझ्याशी या विषयावर बोललीये, पण मी तरी काय करू? आई, तुम्ही काळजी करू नका, देव नक्कीच मार्ग काढेल, संगीता पवार म्हणाल्या. अर्धा तास झाला. सहा वाजले होते. संगीता पवार म्हणाल्या, आई मी निघते, आता घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे. मॅडम, तुम्ही आमच्या घरी आलात तर चहासुद्धा घेतला नाहीत, आई म्हणाल्या. आई, मी अचानक आले. पुढच्या वेळी तुम्हाला कल्पना देऊन मी पूर्ण दिवसभर तुमच्याकडे येईन. त्यावेळी चहा नाही पण मी जेवण करेन, संगीता पवार हसून म्हणाल्या. लवकर या हं, आम्ही तुमची वाट पाहू, आई म्हणाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी शीतल नेहमीप्रमाणे अर्धा तास उशिरा पोहोचली. तिला माहीत होतं आज पुन्हा जाधव साहेबांची बोलणी खावी लागणार आहे. शीतल आल्याबरोबर जाधव साहेबांनी बोलावलंय असं शिपायानं सांगितलं. शीतल घाबरतच साहेबांच्या ऑफिसमध्ये गेली.
मिस शीतल, आज पुन्हा तुम्ही अर्धा तास उशीर आलात. काळजी करू नका, आजपासून तुम्ही रोज अर्धा तास उशिरा या. नाही सर, शीतल घाबरतच म्हणाली. मी आज लवकरच निघाले होते, पण बसनं एका मुलाला धडक दिली, त्यामुळं अर्धा तास उशीर झाला सर. आणि तुम्हाला यायला अर्धा तास उशीर झाला, असंच ना? जाधव साहेब हसून म्हणाले. शीतल खाली मान घालून उभी होती. तुम्ही उभ्या का? बसा खुर्चीवर. शीतल संकोचून खुर्चीवर बसली. काल मिसेस संगीता पवार आपल्या घरी आल्या होत्या, हो ना? Yes sir. त्यांनी मला तुमच्या घरची सर्व परिस्थिती सांगितली. आता मी त्यातून मार्ग काढणार आहे. शीतलनं मान वर केली. तुमच्या मोठ्या भावाला मी मुक्तांगणमध्ये भरती करणार आहे. साधारणपणे तीन ते सहा महिन्यात त्याचं दारूचं व्यसन सुटेल अशी मला खात्री आहे. त्यानंतर त्याच्या नोकरी संदर्भात आपण पुढे पाहू. तुमची मोठी बहीण सध्या तुमच्या घरी आहे. तिची सासू तिला नांदू देत नाही असं मला कळलंय. हो सर. तुमच्या बहिणीच्या सासूबाईंचा नंबर मला द्या. मी त्यांच्याशी बोलतो व त्यांना समजावून सांगतो. काळजी करू नका, मला घर जोडायचंय. मी माझ्या परीनं आतापर्यंत बरीचशी घरं जोडलेली आहेत. आता प्रश्न तुमच्या आईचा. मी आता तुमच्यासाठी व तुमच्या कुटुंबासाठी दोन मेडिक्लेम पॉलिसी आणल्या आहेत. त्या भरून तुम्ही एच आर डिपार्टमेंटला द्या. आणि आजपासून तुम्ही एक तास कंपनीत उशिरा आलात तरी चालेल. मी माझी तुमच्याशी सकाळी निगडीत असणारी कामं ॲडजस्ट करत जाईन. काळजी करू नका. पण सर, माझा एक तास रोज कापला जाईल त्याची मला भीती वाटते. काळजी करू नका, तुमचा एक तास कापला जाणार नाही. आणि आता मी तुमचं काहीच ऐकणार नाही. या महिन्यापासून मी तुमची पाच हजार रुपये पगारवाढ करणार आहे. आता मात्र तुम्ही नाही म्हणायचं नाही. शीतलच्या डोळ्यात अश्रू आले. ती रडायला लागली. जाधव साहेबांनी शिपायाला बोलावलं आणि संगीता पवार यांना बोलवा असं सांगितलं. मिसेस संगीता पवार, आपण यांना प्लीज शांत करा. संगीता पवार शीतलला घेऊन बाहेर आल्या. तिच्या खुर्चीवर बसवलं आणि आईच्या मायेनं तिला शांत केलं. शीतल म्हणाली, पवार मॅडम, मला आता खरं खरं सांगा, तुम्ही काल निश्चितच अचानकपणे माझ्या घरी आल्या नव्हत्या, खरं ना? हो शीतल, हे खरं आहे. चार दिवसांपूर्वीच जाधव साहेब मला म्हणले, शीतल खूप गुणी मुलगी आहे, पण ती रोज पंधरा वीस मिनिटं उशिरा येते. तिची काही अडचण आहे असंही सांगत नाही. मला असं वाटतं ती मनातनं खूप दुःखी आहे. आपण तिच्या घरी जाऊन या आणि सत्य परिस्थिती काय आहे ते पहा. साहेबांनी मला सांगितलं म्हणून मी काल तुमच्या घरी न कळवता मुद्दामच आले. संगीता पवार यांनी एच आर डिपार्टमेंटमधून दोन मेडिक्लेम पॉलिसी मागवल्या. त्यात शीतल व शीतलची आई यांची पूर्ण माहिती दिली. पुढील वर्षभर त्यांना होणाऱ्या आजारपणाचा खर्च त्यातून मिळणार होता.
पुढच्या आठवड्यात शीतलच्या मोठ्या भावाला साहेबांच्या ओळखीनं मुक्तांगणमध्ये भरती केलं. तीन महिन्यात त्याची प्रगती बऱ्यापैकी झाली. साहेबांच्या ओळखीनं त्याला एका कंपनीत अकाउंट असिस्टंट म्हणून नोकरी दिली. जाधव साहेबांनी शीतलच्या बहिणीच्या सासूबाईंना फोन केला. त्यांच्याशी बहिणीच्या नात्यासारखं बोलणं केलं. त्यांना सुनेला घरी नेण्यासाठी विनंती केली. पंधरा दिवसातच शीतलची बहीण आपल्या सासरी गेली. जाधव साहेबांनी शीतलला रोज एक तास उशिरा येण्याची परवानगी दिली होती, तरी पण शीतल शक्यतो लवकर यायची. अधेमध्ये कधीतरी तिला अर्धा तास उशीर व्हायचा. चार महिन्यांनंतर शीतल जाधव साहेबांना म्हणाली, साहेब, एक रिक्वेस्ट आहे. माझ्या आईनं आपणास व संगीता पवार मॅडम यांना येत्या रविवारी दुपारी बारा वाजता जेवणासाठी बोलवलंय. आई म्हणते साहेबांचे खूप उपकार आहेत. साहेबांच्या रूपानं देवानंच आम्हाला मदत केली आहे. मिस शीतल, देव आणि मी शक्य आहे का? अहो, मी तर मिलिटरीचा माणूस, तुम्हाला सारखं बोलतो. तुम्ही मला देव कसं काय म्हणता? जाधव साहेब म्हणाले. सर, माझ्या दृष्टीनं तुम्ही आणि पवार मॅडम देव आहात. तुम्ही पवार मॅडमना माझ्या घरी पाठवलं, त्यांनी त्यांच्या परीनं माझ्या घरची परिस्थिती तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितली, म्हणून हे सर्व शक्य झालं सर, शीतल म्हणाली. साहेबांनी शिपायाला बोलवलं आणि संगीता पवार यांना बोलवा असं सांगितलं. मिसेस संगीता पवार, येत्या रविवारी आपण दोघं म्हणजे मी आणि तुम्ही शीतलच्या घरी त्यांच्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी जायचं आहे. त्यामुळे दुपारी बारा ते दोन या वेळात ही अपॉइंटमेंट फिक्स करा तुमची आणि माझी. अहो सर, तुमच्या वेळेला अपॉइंटमेंट म्हणणं योग्य आहे. माझ्या वेळेसाठी अपॉइंटमेंट कसली? संगीता पवार म्हणाल्या. प्रत्येकाची अगोदर घेतलेली वेळ ही अपॉइंटमेंट असते संगीता पवार मॅडम, जाधव साहेब खुशीत म्हणाले. शीतल मनात म्हणत होती, देवा तू कुठे कुठे आहेस? जाधव साहेबांच्या रूपात, पवार मॅडम यांच्या रूपात. शीतलच्या चेहऱ्यावर अपार आनंद झळकत होता.